खारघर शहरात शुक्रवारी रात्री 10 ठिकाणी घरफोडी झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये लाखोंचे दागिने आणि रोख रक्कम लंपास केली गेली आहे. खारघरच्या वास्तुविहार येथील संस्कृती कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या बंद असणाऱ्या 5 घरांमध्ये घरफोड्या झाल्या. तसेच पारिजात कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी या दोन्ही सोसायटीमध्ये मध्यरात्री 3च्या सुमारास या घरफोड्या करण्यात आल्या आहेत. रविवारी आमदार प्रशांत ठाकूर यांनी वास्तुविहारमधील नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले की, पोलीस प्रशासनाने या संदर्भामध्ये पाठपुरावा केला पाहिजे. मी पोलिसांशी या घटनेसंदर्भात बोललो आहे, परंतु पोलिसांकडून लवकरात लवकर कारवाई करू म्हणून सांगितले जाते. त्याचबरोबर फॉलोअपला जात असलेल्या नागरिकांना तपास चालू आहे, याच्या पलीकडे काही सांगितले जात नाही. याउलट आमच्याकडे मनुष्यबळ अपुरे हे कारण सांगितले जात आहे. हे सगळं जे दिसतंय ते पाहता पोलीस प्रशासन या अशा पद्धतीच्या संवेदनशील घटनांच्या बाबतीमध्ये संवेदनशील नाही असे जाणवत आहे. नागरिकांना सुरक्षिततेच्या जाणीव करून देणे ही पोलिसांची जबाबदारी आहे. यामध्ये खारघर पोलीस कमी पडतात असे दिसते आणि ही चिंताजनक बाब असल्याचे मत यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले आहे.
शुक्रवारी पहाटे ज्या पद्धतीनं वास्तुविहारमधल्या एकाच वेळेला इथे 6 आणि 4 अशा 10 ठिकाणी इथं या परिसरामध्ये ज्या घरफोड्या झालेल्या आहेत, या पाहता ही परिस्थिती निश्चितच चिंताजनक आहे. अशा पद्धतीनं नेमकी माणसं टिपून ज्या ठिकाणी लोकं राहत नाहीत त्याच ठिकाणी झालेल्या घरफोड्या खारघरवासियांची चिंता वाढवणाऱ्या आहेत. पोलीस प्रशासनानं या संदर्भामध्ये पाठपुरावा केला पाहिजे. मी पोलिसांशी बोललेलो आहे, पोलिसांनी लवकरात लवकर कारवाई करू म्हणून सांगितलं आहे. पण ज्या पद्धतीनं इथे आज नागरिकांना भेटलो असता त्यांनी त्यांची चिंता व्यक्त केली की खरं तर सगळ्यांची तक्रार एकत्रच बनवून टाकली आहे. त्याचबरोबरीनं जेव्हा फॉलोअपला जात आहेत त्यावेळेला तपास चालू आहे, याच्या पलीकडं काही सांगत नाही. आमच्याकडं मनुष्यबळ अपुरं आहे सांगतात, CCTV कॅमेरे असतील तरच तपास होऊ शकतो असं सांगितलं जात आहे. हे सगळं जे दिसतंय हे पाहता पोलीस प्रशासन या अशा पद्धतीच्या संवेदनशील अशा घटनांच्या बाबतीमध्ये ते संवेदनशील नाही असं जाणवतंय. ज्या पद्धतीनं त्यांचा प्रतिसाद याला असला पाहिजे, नागरिकांना सुरक्षिततेची जाणीव करून देणं ही पोलिसांची जबाबदारी आहे. यामध्ये पोलीस कमी पडतायत असं दिसतंय. या संदर्भामध्ये मी सन्माननीय आयुक्त साहेबांशी बोलेन आणि या अनुषंगानं काय पावलं ते उचलणार आहेत हे कळलं पाहिजे. इथले जे सिक्युरिटी गार्ड आहेत यांची ते चौकशी करतायत का? इथले जे सिक्युरिटी गार्ड आहेत यांना ते काही ॲडिशनल इन्स्ट्रक्शन देत आहेत का? ज्या यंत्रणा आहेत CCTV पासून अन्य वेगवेगळ्या यंत्रणा यांचं कोऑर्डिनेशन कसं राहील या संदर्भात ते काय बोलतायत का? इथं गस्त घातली जाणं या संदर्भामध्ये ते काही करणार आहेत का हे पाहण्याची आवश्यकता आहे. मधल्या कालावधीमध्ये माननीय आयुक्तांनी ड्रग्सच्या विरोधामध्ये एक खूप मोठं कॅम्पेन चालवलं. माननीय मुख्यमंत्री येऊन या कॅम्पेनला त्यांनी पाठबळ दिलेलं आहे. अशा वेळेला इथल्या सेक्टर 16मध्ये KPSC शाळेच्या समोरच्या मैदानामध्ये तिथं रोज रात्री गर्दुले बसण्याची तक्रार खारघर पोलीस स्टेशनला केली जाते आहे आणि खारघर पोलीस स्टेशन त्यांना पकडून नेते, परत त्यांना सोडून दिलं जातं, पुन्हा ते तिथं बसतात. हे किती वेळा घडणार आहे? माझं तर आव्हान आहे तुम्हाला पत्रकार म्हणून की या सगळ्या लोकांचं फुटेज काढलं पाहिजे, हे आपण देऊया पोलिसांना. आणि पोलिसांना पकडणार नसले तर आम्हाला नागरिकांना कायदा हातात घेऊन यांची धिंड काढावी लागेल. ही पाळी आमच्यावरती पोलीस येऊ देणार का की पोलीस स्वतः याच्यावरती ॲक्शन घेणार, हा आज या निमित्तानं तुम्हाला मी प्रश्न विचारतोय आणि याच्यावरती पोलिसांकडून कारवाई होईल अशी मला अपेक्षा आहे. माननीय आयुक्त हे अतिशय संवेदनशील अधिकारी आहेत, अतिशय कार्यक्षम अधिकारी आहेत, पण खारघर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून मिळणारा हा प्रतिसाद हा चिंताजनक आहे. खारघर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून होणारी कारवाई ही संशयाच्या भोवऱ्यात आहे आणि त्यामुळे याच्यावरती वेळीच उपाययोजना झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.